नमस्कार, ब्लॉगिंगच्या पार्ट टू या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल तुम्ही पाहिलं असेल की या कालच्या भागामध्ये आपण ब्लॉग स्पॉटवर ब्लॉग कसा बनवायचा, त्याच्यामध्ये टेम्पलेट कसं ॲड करायचं आणि ते अपग्रेड अपडेट कसं करायचं, काही गोष्टी लिंक कशा करायच्या, बेसिक सेटिंग कशा करायच्या, ह्या कालच्या भागात सगळं आपण शिकलो. प्रत्येक भाग हा लेंदीच असणार आहे, कारण इन डिटेल मी तुम्हाला शिकवत आहे, सो लक्षपूर्वक बघा. आणि आजच्या भागामध्ये पण आपण परत ब्लॉगरची पुढच्या गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन काही मेनू ॲड करणं किंवा लोगो ॲड करणं, लोगो कसा बनवणं, सो या गोष्टी पण आज शिकूया. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की काल मी जे टेम्पलेट दाखवलं, म्हणजे ती ज्या वेगळ्या वेबसाईटवर जाऊन मी त्या वेबसाईट वरून टेम्पलेट डाउनलोड करून मग ब्लॉगरला वापरलं, तर तेच वापरलं पाहिजे का? तर नाही. कुठलंही टेम्पलेट तुम्ही वापरू शकता, त्याचा फक्त स्पीड चांगला पाहिजे, ते ॲडसेन्स फ्रेंडली पाहिजे, लाईट पाहिजे, मग त्याचा उपयोग ॲडसेन्स अप्रुव्हल मिळण्यासाठी होतो. त्यामुळे ते मी एक एक्झाम्पल दाखवलं. तुम्ही कुठलंही टेम्पलेट वापरलं तरी चालेल. म्हणजे गुगलवर जर तुम्ही सर्च केलं की फ्री टेम्पलेट फॉर ब्लॉगर किंवा S E O friendly template for Blogger असं जर केलं तर अनेक फ्री टेम्पलेट अवेलेबल आहे. त्यातलं तुम्ही कुठलंही डाउनलोड करून सेटिंग अशा आपल्या जशा आहेत तशा बदलायच्या आहेत, तर कुठलंही वापरा आणि सेटिंग अशा तुम्ही बदलू शकता. तर तुमच्या प्रतिक्रिया येऊ द्या, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट आल्याशिवाय मला कळणार नाही की तुम्हाला कळतंय नाही कळतंय. बऱ्याच जणांनी का व्हिडिओ पार्ट वन पाहून सांगितलं की काय काय त्यांना डाऊट आहेत किंवा काय, तर जे जे शक्य आहे त्यांची मी उत्तर देतीये. जिथे गरज असेल तिथे मी पूर्ण आपला ब्लॉग तयार झाल्यावर नंतर व्हिडिओ आणेल, जिथे ज्या प्रश्नांना व्हिडिओची गरज आहे, पण आधी आपली ब्लॉगिंगची सिरीज मी पूर्ण करणार आहे. तर आज भाग टू आहे. भाग वन जर पार्ट वन जर पाहिला नसेल तर तो आधी बघा आणि मग हा बघा. आणि सगळ्या व्हिडिओची प्लेलिस्ट, म्हणजे ही एक प्लेलिस्ट आहे ब्लॉगिंगची, त्याची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी पण असणार आहे, त्या पण बघा. आणि आपला व्हॉट्सअप चॅनलवर पण काही अपडेट येत राहतील तर ते मी तिथे टाकत राहील, तो जॉईन करायला विसरू नका. So let's go to part two.
आपल्या पोस्ट मी मगाशच्या व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली की मोबाईलचे व्यसन ही पोस्ट ॲड कशी करायची. त्याच्यानंतर मी आणखीन दोन पोस्ट याच्यामध्ये ॲड केल्या. इथे तुम्ही पाहू शकता की याला लेबल हे स्पोर्ट न्यूजचे दिले आहे, स्पोर्ट न्यूज. आणि ज्यावेळेला आपण दुसरी नवीन पोस्ट ॲड करतो तर तिथे तुम्हाला इमिजिएट ॲप ऑप्शन इकडे येऊन जातं.
इथे बघा, इथे ही सगळी अशी लेबल, तुम्ही ज्या पहिल्या पोस्टमध्ये जी सगळी लेबल दिली आहेत ना, थोडक्यात तुमचे मेनू द्यायचे आहेत, मेनू आयटम जे असतील ते सगळे ह्याच्यात ॲड होतात. ह्याच्यामधून तुम्ही एक सिलेक्ट करू शकता, एक करा, दोन करा, तीन करा. सो हे इकडे येऊन गेले आणि मग मी हे असेच अपडेट केले आहे. सो ही एक पोस्ट आणखीन एका लेखकाची टाकली मी. सो कंटेंट रायटिंगमुळे अनेकांना लिहिणं सोपं झालं आहे. सो ब्लॉगिंगला त्याचा खूप फायदा होईल. सो तुम्ही अजूनही कंटेंट रायटिंग शिकले नसाल तर जरूर माझं वर्कशॉप अटेंड करा, तुम्हाला हे ब्लॉगिंग आणखीन सोपं जाईल. तर ह्या दोन तीन पोस्ट ॲड केल्यामुळे मी आता आपली वेबसाईट दाखवते. हे बघा, सो ही जरा आणखीन चांगली वेबसाईट दिसू लागली आहे. एक दोन तीन. सो जी आपण सगळ्यात पहिले सगळ्यात जी लेटेस्ट जी असते न्यूज ती वर येते. इथं पहिली आली आहे बघा, मग ही दुसरी आणि मगाशी टाकलेली ही सगळ्यात खाली गेली आहे. सो अशा आपल्याला एका पेजवर दहा ते बारा अशा, सॉरी आपण मगाशी सिलेक्ट केल्या सहा, सो सहा पोस्ट दिसतील. त्याच्यानंतर पेज नंबर येतं इथे खाली वन टू असं पुढचं पुढचं पेज येईल. सो जसे तुम्ही ब्लॉग टाकत जाल तसं. आणि हे आपले इथे टॅग्स आलेत बघा, health news, trending news, sports news. Okay, so हे आपलं एक अशी छानशी पोस्ट मी ॲड केल्यात. आता पुढचं काम काय करायचं आहे, आता इथे तुम्हाला इथे या वेबसाईटवर दिसत असेल जी मगाशी इथे होम, अबाउट, कॉन्टॅक्ट असे तीन तुमच्या ह्याच्यावर तुम्ही जर काल डाउनलोड केलं असेल तर हे तीन तुम्हाला इथे दिसत असतील. याच्यात मी आणखीन एक ॲड केलं डिस्क्लेमर. सो काही पेजेस ही ॲडसेन्स मिळवण्यासाठी कंपल्सरी असतात. तर home, about us, contact us and disclaimer. So ही चार पेजेस आता आपल्याला ॲड करायची आहेत. हे इथे पण आहे आणि इथे खाली फुटरमध्ये बघा, हे बघा, हे शेवटी हे इथे पण आहेत, हे इथे खाली दिसतंय तुम्हाला, हे इथे पण दिसत आहेत. तर इथे तिन्हीकडे आपल्याला ॲड करायचे आहेत आणि पेज क्रिएट करायचे आहेत. तर आता आपण ते करूया. तर पुन्हा आपण पोस्टमध्ये गेलो, आता इकडे डावीकडे आलो, इथे तुम्हाला दिसत असेल अर्निंग नंतर खाली आहे पेज. तर तुमच्या इथे काहीच नसणार आहे या पेजमध्ये, ही पेज मी क्रिएट केलेली आहे. तर हे दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. ओके, आता अबाउट अस ऑलरेडी मी क्रिएट केले, आणखीन एक बनवते. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, न्यू पेज क्रिएट करायचं आहे आणि इथे टायटल द्यायचं आहे अबाउट अस. आता इथे हे मराठीत वगैरे करायला जाऊ नका, जे आहे तेच आपल्याला इथे ठेवायचं आहे, वेगळं काहीही करायचं नाही आहे. इंग्लिशमध्येच ही पेजेस असणार आहेत, त्यांची टायटल पण इंग्लिशमध्येच असणार आहेत. ओके, सो हे झाल्यावर पब्लिश, कन्फर्म, तर इथे एक पेज लगेच क्रिएट होईल. हे बघा, हे आत्ता क्रिएट केलेलं पेज.
हे आता ह्याच्या आतमध्ये आपण डेटा आता टाकूया. त्याच्यात डेटा काय टाकायचा, तर अबाउट असमध्ये मी हे चॅट जी पी टीकडून हे कंटेंट लिहून घेतलेलं आहे. आता टायटल हे इंग्लिशमध्येच असणार आहे, पण कंटेंट तुम्ही मराठी किंवा इंग्रजीत दोन्हीमध्ये लिहू शकता. सो हे मी चॅट जी पी टीकडून जस्ट तसंच्या तसं घेतलेलं आहे. तुम्ही चांगलं तुमच्या थोडक्यात अबाउट असमध्ये या तुमच्या वेबसाईट काय आहे त्याच्याबद्दल लिहायचं आहे. ओके, एवढंच करायचं आहे. सो हे टाकायचं आणि अपडेट करायचं. अपडेट झालं की तुम्हाला हे वेबसाईटवर दिसून जाईल. आता इथे मी बघितलं, अबाउट जेव्हा क्लिक करेल, ओके, हे अपडेट झालं नाही आहे, दोन मिनटं. ओके, आपण अजून लिंक द्यायची आहे, देऊया. ओके, सो हे आपण अपडेट थोड्या वेळातच करूया. सो असं करायचं आहे आणि हे मी डबल केल्यामुळे हे मी डिलीट करते पेज. ओके, सो आता तुम्ही बघा की आपल्याकडे अशा पद्धतीने हे एक पेज झाल्यावर अबाउट असमध्ये पूर्ण वेबसाईटची माहिती द्यायची आहे. Privacy policy, contact us, disclaimer ह्या पेजचं ऑटो ऑटो जनरेट पण असतं. ऑटो म्हणजे मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे मी इंग्लिशमध्ये टाकलेलं आहे. तर ह्या पेजचं ऑटो जनरेट असणारे इथे बघा, या गुगलवर तुम्ही टाकायचं free page generator for Blogger. मग इथे तुम्हाला पहिलीच लिंक दिसून जाईल, free about us page generator tool. Okay, आता समजा मी हे केलं, हे टूल कॉन्टॅक्ट केलं, सो इथे तुमचं वेबसाईटचं नाव येईल. आपल्या वेबसाईटचं काय नाव आहे, होम. नाव बघताना कायम होमवर जाऊन लिंक कॉपी करायची. इथे मी देणार वेबसाईट नेम. ही कशाबद्दल आहे, न्यूजबद्दल, वेबसाईट स्पेशालिटी न्यूज. ओके, हे झालं. आणि आता जनरेट, तर हा एक कोड झालाय, हा असाच्या असा कॉपी करायचा आणि इथे जाऊन हा मी अबाउट असचा केला आहे ना, इथेच करूया. इथे जाऊन चेंज करायचं, हे H T M L view का कंपोज व्ह्यू. तर आपल्याला काय करायचं आहे आत्ता एच टी एम एलमध्ये जाऊन तो तसाच्या तसा पेस्ट करायचा. आलंय लक्षात? आणि अपडेट एकदा बघूया बरोबर येतोय का नाही येते. इकडे जाऊया, एक रिफ्रेश करायचं कायम. ओके, एरर आला कारण आपण इकडे नीट टाकलं नाही आहे.
अपडेट. किंवा हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल ना तर best way is my way, म्हणजे मगाशी मी जो सांगितलं तुम्हाला, जस्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन ही डायरेक्ट कंपोज व्ह्यूमध्ये टाकायची आहे आणि हे काहीच गरज नाही. हे बघा इथे आलं आपल्या न्यूज आणि ग्रेट त्याच पेजनी, म्हणजे मगासचं जे आहे आपलं, इथे आपण लिंक केलं नाही आहे त्यामुळे ते दिसत नाही आहे. थोड्या वेळाने लिंक केलं की हे बघा कॉन्टॅक्टस हे इथे असं अशा प्रकारे दिसतं. सो तुम्ही एकतर इथे आपल्याला लिंक द्यायची राहिली आहे, ती आपण देऊया थोड्या वेळात. सो ही अशा प्रकारे डिस्क्लेमर पण मी टाकलं आहे की नाही माहीत नाही, जस्ट एक पेज क्रिएट केलं आहे. ओके, सो अशा प्रकारे आता कॉन्टॅक्टसमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्टसचं पेज दाखवते. हे होऊन जाईल अपडेट, don't वरी, कारण मी ते लिंक केलं नाही आहे. डिस्क्लेमर, सॉरी कॉन्टॅक्टस ना, कॉन्टॅक्टसमध्ये बघा मी हे कंटेंट टाकलं होतं आणि ते कंटेंट इथे लिंक केलं आहे, त्यामुळे ते इथे आपल्याला व्यवस्थित इथे दिसतंय या आपल्या वेबसाईटवर. ओके, सो असंच आपण आणखीन लिंक करू. सो ही तीन चार पेजेस तुम्ही ऑटो जनरेट करा किंवा चॅट जी पी टीला विचारा किंवा डायरेक्टली लिहा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अबाउट अस म्हणजे प्रायव्हसी पॉलिसी तुम्हाला ऑटो जनरेट करावी लागते, तर त्याच्यासाठी पण तुम्ही तेच करू शकता. Privacy policy, free privacy policy generator, हे बघा फॉर ब्लॉगर. सो भरपूर तुम्हाला इथे वेबसाईट दिसतील. क काय काय वेबसाईट ह्या ईमेल I D वगैरे द्यायला सांगतात, मग तुमच्या ईमेलवर ते प्रायव्हसी पॉलिसीचा कोड पाठवतात आणि तो कोड तुम्हाला पेस्ट करायचा असतो. तर कोड जर पाठवला असेल तर कोड तुम्हाला या पेजवर जायचं आणि इथे एच टी एम एलमध्ये जाऊन पेस्ट करायचा असतो, एच टी एम एल इथे, आणि मग अपडेट किंवा पब्लिश, एवढंच, बाकी वेगळं काही नाही आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला ही सगळी चारीच्या चारी पेजेस क्रिएट करून मग ती लिंक करायची आहेत. लिंक का करायची आहेत, कारण आपण ही जी केली, आता इथे मी एकच पेज लिंक केलं आहे, कॉन्टॅक्ट दाबलं की कॉन्टॅक्ट आलं पाहिजे, डिस्क्लेमर दाबलं की डिस्क्लेमर आलं पाहिजे. सो आता आपण लिंक करणार आहोत. लिंक कसं करायचं, तर इथे तुम्ही इथे बघताय की आपण मगाशी कॉन्टॅक्टच केलं आहे, आता आपल्याला अबाउटच करायचं आहे. सो ही लिंक जी आहे इथून ही कॉपी करायची, या पेजची लिंक कॉपी करायची, कॉपी झाली आणि नंतर जायचं थीममध्ये, लेआउटमध्ये, सॉरी लेआउट, आणि लेआउटमध्ये बघा टॉप नेव्हिगेशन. टॉप नेव्हिगेशन म्हणजे काय, हे हे वरचे दिसत आहेत का, हे हे आहेत हे सगळे टॉप नेव्हिगेशन. हा हिरवा बार जो आहे हा टॉप नेव्हिगेशन. तर इकडे आल्यावर टॉप नेव्हिगेशनमध्ये जायचं, हे एडिट करायचं आणि खाली जायचं, स्क्रोल करायचं. तर होम आहे तसंच ठेवायचं. अबाउट इथे बघा एच येत होतं मगाशी, कारण मी तिथे दिलेलं नव्हतं काहीच साईट. आता मी इथे अबाउटच टाकणार, सेव्ह टाकणार. कॉन्टॅक्टसचं मी ऑलरेडी डिस्क्लेमरचं पण काय आता इथे परत सेव्ह करते आणि दुसरा पेज जो आहे आपला डिस्क्लेमरचा त्याची लिंक घेणार मी इथे. ही सेम इथनं शेअर कॉपी लिंक, मग हे बंद करायचं, लेआउटमध्ये जायचं, आपला हेडर लोगोमध्ये जायचं, सॉरी कुठे गेलं मग असं, हां टॉप नॅव्हिगेशन, टॉप नॅव्हिगेशनमध्ये जायचं आणि इथे डिस्क्लेमरला एडिट दाबायचं आणि खाली जाऊन इथे लिंक द्यायची. आली. इथे दोनदा H T T P S झालं आहे तर एकदाच पाहिजे, झालं. आणि आता हे झालं की सेव्ह. सेव्ह करायला विसरायचं नाही, नाही तर सगळी गडबड होते. सो तुम्ही बघा होम, अबाउट, कॉन्टॅक्ट हे सगळे आपण लिंक केलेत. पेजची जी लिंक आहे ती कॉपी करून इथे कॉन्फिगर केली आहे आणि नंतर सेव्ह केली. आता हे जे आहे सेव्ह खूप महत्त्वाचं आहे, सेव्ह नाही केली तर ते तिथे दिसत नाही. सेव्ह केल्यावर काय होणार, हे कॉन्टॅक्टसचं पेज आपल्याला इथे दिसायला लागलं, अबाउटचं पेज दिसायला लागलं. मगाशी बघा एरर येत होता, आता येत नाही आहे. सो अबाउटचं पेज दिसायला लागलं आणि डिस्क्लेमरचं पेज पण दिसायला लागलं. सो ही इंग्लिशमध्येच असतात तर आहे तशी राहू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता हे मराठी आहे. जनरली असं बेस्ट प्रॅक्टिस काय असते की इंग्लिश किंवा मराठी एकाच भाषेत. सो तुम्ही हे आता हे जे डिस्क्लेमर वगैरे हे मराठीत लिहिता येत नाही, त्यामुळे सगळेजण इंग्लिशमध्ये टाकतात. सो कॉन्टॅक्टस पण तुम्ही इंग्लिशमध्ये टाकू शकता, काहीच हरकत नाही आहे. सो अशा पद्धतीने ही पेज आपल्याला क्रिएट करून वेबसाईटवर फक्त लिंक करायची आहेत. ओके, हे आलं आहे का लक्षात सगळ्यांच्या? ग्रेट. आता इथे बघा तुम्ही खाली, आता इथे पण होम आहे, पण इथे अबाउट वगैरे अजून झालेत का लिंक? नाही झाले, कारण आपण इकडे पण पेजची लिंक कॉपी नाही केली. हे बघा, हे त्यांचंच अबाउट येतं आहे, आपलं आलेलं नाही आहे. तर इथे पण परत आपण काय करणार, लेआउटमध्ये जाणार आणि ते कुठला बार तो आहे खालचा आहे एकदम फुटर मेनू. फुटर मेनूवर क्लिक करणार आणि इथे तुम्ही बघा कॉन्टॅक्ट अस, अबाउट अस. तर इथे कुठल्या आपण देणार परत लिंक, त्याच देणार पेजच्या ज्या आपण मगाशी कॉपी केल्या त्या. एक मिनिट, मी आधी कॉपी करते अबाउट आणि कॉन्टॅक्ट.
Pages, about, copy, close, layout, पूर्ण खाली फुटर मेनू, एडिट आणि इथे जाऊन परत एडिट आणि हे त्यांचं पूर्ण डिलीट करायचं आणि आपली लिंक पेस्ट करणं. झालं, सेव्ह, परत सेव्ह. आता सेम वेने कॉन्टॅक्ट, तर पेजेस, कॉन्टॅक्ट कुठलं आहे, हे आहे, कॉपी, क्लोज, लेआउट, परत खाली आपण फुटर मेनू चेंज करतोय, फुटर क्लिक, खाली जाऊन हे जायचं एडिट, ही पूर्ण त्यांची जी आहे ती डिलीट करायची आणि आपली पेस्ट, आणि झालं सेव्ह. सेव्ह करणं खूप महत्त्वाचं आहे, तर सेव्ह करा आणि इथे सेव्ह. इकडे आपण सेव्ह केलं आहे का? ओ हे हे बघा, हे सेव्ह करायचं राहिलं आहे. ओके ओके, आलं लक्षात. सो ह्यांचे ब्लॉगरचा जो आहे ना हा थोडासा आहे, हा प्रॉब्लेम येतो थोडासा की जर पूर्ण तुम्ही सेव्ह नाही ना केलं तर तो दिसून नाही येत. सो आता इकडचा राईटचा पण सेव्ह करू. वर्डप्रेसचा खूपच सोपा आहे, पण ब्लॉगरची जरा गडबड होते. सेव्हिंगला फार महत्त्व आहे, फार महत्त्व आहे. येस, आला, आलं का लक्षात? ते ते सेव्ह नव्हतं ना केलं त्यामुळे ते दिसत नव्हतं, बट आता दिसतंय. ओके, सो हे बटन लक्षात ठेवा, म्हणजे मला मगाशी हे झालं, जो कुठलंही केलं की शेवटी हे सेव्ह जिथे जेव्हा असेल तेव्हा करा, मग ते लगेच आपल्या ह्याच्यावर वेबसाईटवर अपडेट होऊन जातं. सो अबाउटच झालं, कॉन्टॅक्टस पण आलं का एकदा चेक करू. येस, आलेलं आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला हे एक एक चेंज करायचं आहे. आता काय काय आपलं चेंज झालं, होम एक म्हणजे आपलं हे वरचं चेंज झालं आणि आपलं फुटर चेंज केलं. ओके, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तशाच. आता आपण तुम्ही बघू शकता की याच्यातल्या काही गोष्टी आपल्याला नको आहेत. आता हे मेनू आहेत, हे मेनू पण आपण चेंज करणार आहे, प्लस हे पण चेंज करणार आहे. हे टाईम मॅग आहे, आपल्या वेबसाईटचं नाव इथे पाहिजे, राईट? सो ते कसं चेंज करायचं ते आता आपण पाहूया. सो आधी आपण लोगो चेंज करूया. झालं, आता इथे आपल्याला परत लेआउटमध्येच सगळं जे काही बदल आहेत ना वेबसाईटचे ते सगळे लेआउटमध्ये आहेत. तर आपल्याला आता हेडर लोगो हे आणि अजून एक लोगो आहे का बघू, नाहीतर हे ह्यांचे भरपूर लोगो असतात. नाही, हाच असणार आहे हेडर लोगो.
एडिट. आता इथे बघा की मी news Marathi, trending news, sport news, आपल्या न्यूज हे ब्लॉग टायटल. इथे आता आपल्याला आपल्या वेबसाईटचं टायटल इथे टाकायचं आहे. इथे ब्लॉग डिस्क्रिप्शन म्हणजे तेच कशाबद्दल हा ब्लॉग आहे. आणि इमेज, आता इथे आपल्याला एक लोगो क्रिएट करायचा आहे. तर लोगो क्रिएट कसा करायचा त्याच्या आधी आपण हा हे चेंज करून बघूया. जो मी लोगो क्रिएट केला आहे तो मी दाखवते. तर इथे चूज फाईल आणि हा जो मी डाउनलोड केला आहे तो तो ओपन आणि इकडे अपलोड होऊन जाईल. हे झालं इथे आणि सेव्ह, आणि इथे परत राईटचं हे विसरायचं नाही, सेव्ह. आता आपण बघूया आपल्या ह्याच्यावर आलाय का तो लोगो. हे सेव्ह होतोय, एक दोन मिनटं, सेव्ड. आता हा टाईम मॅग त्यांचा जुना लोगो आहे, तो आपला आलाय का बघूया. येस, दिसला आपला लोगो अगदी परफेक्टली तिथे सूट झालाय. टाईम मॅग गेला आणि हा आपला लोगो इथे दिसायला लागलाय. अजून कुठे दिसतोय का बघू. हा पण आपल्याला चेंज करायचा आहे. सो यांचे जे जे काही आहे ते आपण सगळं न्यू चेंज करणार आहोत. सो हा वरचा झाला, आता आपण खालचा पण चेंज करून टाकूया. अजून एक लोगो असणार आहे. सो स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळं शांतपणे दाखवतीये, तुम्हाला तेच करायचं आहे, बाकी वेगळं काही करायला गरजच नाही. हे व्हिडिओ वाटलं तर एकदा कळले नाही तर दोनदा दोनदा बघा, कारण पहिल्यांदा जर ब्लॉगिंग करत असाल ना तर ही गडबड होऊ शकते. सो दोनदा दोनदा बघा. आता आपण काय पाहत होतो, हां, आता हे अपलोड फ्रॉम कम्प्युटर, इथे पण आपण आपलं टाकूया, बघूया आता सेव्ह करून येते का करेक्ट. आणि इथे सेव्ह, इथं जाऊन इकडे रिफ्रेश करायचं. येस, हा पण चेंज झाला आहे, आलंय लक्षात. सो दोन्हीकडे मी हेडर आणि फुटर लोगो दोन्हीही चेंज केले. आता कसं छान वाटतंय, आपली वेबसाईट वाटायला लागली आहे की नाही.
तुम्ही म्हणाल की हा लोगो क्रिएट कसा करायचा, तर लोगो क्रिएट करायला बरेच ऑप्शन आहेत. जसं मी म्हणलं की आपल्याला हे पण आहे कॅनवा, कॅनवा पण आहे. अदरवाईज आणखीन एक ऑप्शन आहे, हा जो मी आत्ता बनवला. आणि कॅनवामध्ये छान बनवू शकता. आणि आणखीन एक वेबसाईट आहे ती म्हणजे लोगो मेकर. आता लोगो मेकर हे बघा, M A K R, K E R नाही आहे, logo M A K R, logo मेकरमध्ये जायचं आणि हे बघा logo M A K R, आणि हे क्लिक करून तुमचं जे काय आहे स्टार्ट माय डिझाईन, आणि इथे बघा स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच, सो अशा पद्धतीचे आहेत. आणि इथे तुम्ही स्क्रॅच स्क्रॅच करायचं आणि हे ॲड झालं, create a new design, next, आणि इथे तुम्ही टेक्स्ट टाकायचं. तर तुमच्या वेबसाईटचं नेम नेम समजा मराठी लेख असेल तर अशा पद्धतीने लेख टाकायचं. दोन वेगवेगळ्या रंगात हवं असेल तर दोन कंटेंट दोन बॉक्स करा, कंट्रोल एक्स आणि आणखीन एक टेक्स्ट टाकायचं, लेख. हे एक्झाम्पल देते आहे. आणि यांचं नाव चेंज, फो रंग इथून चेंज करायचा हा असा आहे. मराठी हवं असेल तर कुठला पाहिजे, मराठी. ओके, आता इथून आपण एक छान लोगो पण टाकू शकतो. सो तुमच्याशी रिलेटेड काय आहे, आता ह्याच्यात मी फार वेळ घालत नाही, तुम्हाला जो आवडतो तो घ्या. म्हणजे मी हा घेतला, हा छोटा केला, बस एवढाच झाला. सो असा लोगो तयार झाला आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीचा बनवा, थोडासा वेळ घालवा या ह्याच्यावर, लोगो मेकरवर. आणि सेव्ह करताना कसं करायचं आहे बघा, इथे बघा राईटला तुम्हाला दिसते सेव्ह. सेव्ह केल्यावर ह्याच्यात तो सगळं फी फीज वगैरे सांगतो, पण हे नाही बघायचं आपल्याला, हे ऑप्शन बघायचं आहे, डाउनलोड लो रिझोल्युशन. सो इथे क्लिक करायचं, इथे करू नका, हे खालचं हे क्लिक करायचं आणि नंतर तुमचा ईमेल I D इथे द्यायचा आहे. ओके, शीतल हा माझा आहे, I accept आणि सेंड फाईल टू ईमेल. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. हे झालं की तुम्हाला तुमच्या मेल I डीवर त्यांनी लोगो पाठवलेला मिळून जाईल. आता तुम्हाला दाखवते आत्ता आपण केलेला लोगो, हे बघा इथे आला. आणि इथून डाउनलोड फ्री फाईल डाउनलोड झाली की हे बघा मराठी लेख, हा माझा लोगो डाउनलोड होऊन गेला. आणि हा झालेला हा सेव्ह करायचा.
आपल्या कम्प्युटरवर, जिथे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ना तिथे डाउनलोड्समध्ये असतो. सो मी इथे सेव्ह करणार. सो अशा पद्धतीने लोगो क्रिएट करून तो सेव्ह करून नंतर मग आपल्या वेबसाईटवर वापरायचा आहे. सो या गोष्टी लक्षात ठेवा आणि लोगो कसा क्रिएट करायचा हे आजच्या भागात आपण पाहिलं, तो लावायचा कसा आणि आपल्या वेबसाईटवर तो आणायचा कसा, याशिवाय हे पेज कसे करायचे आणि लिंक कसे करायचे हे पण आपण आजच्या भागात व्यवस्थित बघितलेलं आहे. आणखीन बरेच चेंजेस होणार आहेत. आपल्याला मेनू क्रिएट करायचा आहे, मेनूमध्ये काही काही लेख टाकायचे आहेत, इथे सगळ्या हे चेंज करायचं आहे, हे चेंज करायचं आहे. सो आपली वेबसाईट लवकरच कदाचित पुढच्या भागात हे संपून जाईल.